गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज आहे गुरुवार, चौथा गुरुवार आहे ना आज महालक्ष्मीचा. तर चला, सगळ्यांची मनोकामना व इच्छा महालक्ष्मीने पूर्ण करावे, दत्तांनी पूर्ण करावे, स्वामी समर्थांनी पूर्ण करावे, साईनाथांनी पूर्ण करावे. म्हणजे सगळेच सगळेच देवता असतात, पण आज गुरुवारी सगळ्यांची इच्छा पूर्ण व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे बरं का. तर मी आज बनवणार आहे शेवची चटणी. तर मी त्यासाठी घेतलेला आहे कट केलेला लसूण, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता तर आणि ही शेव. तर चला, आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात बरं का. चला, गॅस पेटून घेऊयात. तेल टाकून घेऊयात आता. चला, तेल टाकून घेऊयात. आज महालक्ष्मीसाठी कोण कोण पुरणपोळी करणार आहे? आज महालक्ष्मीचा शेवटचा गुरुवार म्हणून नैवेद्य तुम्ही काय काय देणार आहेत महालक्ष्मीला? तर सगळ्यात जास्त म्हणजे पुरणपोळी कोण करणार आहे आज? महत्त्वाचं म्हणजे पुरणपोळी. लक्ष्मीला पुरणपोळीचा नैवेद्य छान असतो ना. तर कोण कोण करणार आहे मला कमेंट्स करून सांगा बरं का. जेवायला बोलवणार आहेत की नाही कमेंट्स करून पण सांगा आणि जेवायला पण बोलवा. बघू आज कोण कोण बोलवणार आहे जेवायला, ते पण पुरणपोळी असली तर बरं का. चला, आज मस्तपैकी आता आता तेल तापलेलं आहे. तर मी हे जिरं घेतलेलं आहे, जिरं आणि मोहरी, जिरं मोहरी. आता आपण याला टाकून घेऊयात बघा. आता लसूण, कांदा आणि हा कढीपत्ता. मस्त याला छान असा ब्राऊन द्यायचा. आपले कांदे छान असे लाल झाले, ब्राऊन झालेले आहेत. आता मस्त मिरची पावडर टाकूया. मिरची पावडर टाकून झालेली आहे. आता मस्त थोडासा धना टाकूया, धना पावडर, हळद पावडर आणि हा थोडासा मसाला, घरगुती मसाला आपला. आता मस्त छान असा पाणी टाकूया. आणि मग याला उकळी आली की मग आपण आपली शेव टाकूया. आता याला चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ टाकूयात. चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ. ओम नमः शिवाय, ओम शांती. आज आता टाकूया कोथिंबीर. आता याला छान अशी उकळी आली की आपण आपली शेव टाकणार आहोत बरं का. तर चला, ही शेवची चटणी कोण कोण करते, खूप छान लागते बरं का, मस्त लागते शेवची चटणी. कारण चपातीबरोबर खूप छान लागते, टिफिनसाठी पण होऊन जाते आणि लागते पण छान, म्हणून भारीच आहे. तर आज तुम्ही काय काय करणार आहात टिफिनसाठी?
महालक्ष्मी नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो ओम महालक्ष्मी नमो नमः. हे बघा, आता आपण शेव टाकणार आहोत बरं का. तर चला, उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये मी पण दिसणार आहे. तर चला, कुणाकुणाला आवडेल मी पण दिसली तर मी पण उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर आवडेल का तुम्हाला बघायला? तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर मी कुणाकुणाला दिसावं असं कुणाकुणाला वाटतं म्हणून मला कमेंट्स करून सांगा बरं का. मी त्या लोकांसाठी नक्कीच येईल, नक्कीच दिसणार तुम्हाला. तर चला, आता गपचूप व्हिडिओ चालू असतात ना, तर आता तुम्हाला दिसावं म्हटलं तर मला कमेंट्स करून सांगा. तर कुणाकुणाला आवडेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Kitchen Queen Bhavna या चॅनलला. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आता ही भाजी मस्त अशी होणार आहे. बघा, आपली शेवची चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे बरं का. आता हिला थोडीशी रस्सा आहे ना तोपर्यंत हिला गॅस बंद करायचा, म्हणजे ती नंतर ना सुकी होऊन जाते. तर आपली शेवची चटणी कशी झालेली आहे मला कमेंट्स करून सांगा बरं का नक्की. हे बघा. तर चला, बाय बाय. कुणाला आवडले असेल तर कमेंट्स करा नक्की. Bye bye. Sir, स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. ओम.